आठशे एक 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 हजार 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 रुपये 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 अकराशे रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये पंधराशे रुपये रुपये माल आहे दोन हजार रुपये दोन हजार रुपये एकतीस रुपये बावीस रुपये चोवीस रुपये चोवीस वर पंचवीस रुपये साडेपंचवीस चौवीस सत्तावीस रुपये साडे साडेसत्तीस अठ्ठावीस रुपये तीन हजार रुपये तीन हजार पन्नास रुपये एकतीस रुपये एकतीस पन्नास रुपये बत्तीस रुपये तेहतीस रुपये तेहतीस रुपये साडे तेहतीस रुपये चौतीस रुपये चौतीस रुपये चौतीस रुपये साडे चौतीस रुपये हजार रुपये एकतीस रुपये रुपये साडे रुपये चौतीस रुपये साडे चौतीस पस्तीस रुपये रुपये छत्तीस रुपये छत्तीस रुपये सदतीस पन्नास रुपये अडतीस रुपये रुपये साडे अडतीस रुपये साडे अडतीस रुपये एक पंचाळीस रुपये एक पंचाळीस रुपये पंचवीसशे रुपये

बाराशे पंधराशे रुपये रुपये पंचवीस साडे पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये एकोणतीस रुपये तीन हजार रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये साडेबत्तीस रुपये साडे साडेबत्तीस तीस रुपये बोला एकोणी पंचवीसशे सव्वीसशे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीन हजार रुपये पंचवीसशे रुपये पंचवीस रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपये तीन हजार तीन हजार रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस पन्नास बत्तीस पन्नास रुपये साडे तस रुपये चौतीस रुपये साडे चौतीस रुपये पस्तीस रुपये पस्तीस पन्नास रुपये रुपये सरपंच साडेस रुपये पंचवीस रुपये रुपये सत्तावीस रुपये साडे सत्ता अठ्ठावीस रुपये एकोणतीस रुपये तीन हजार रुपये तीन हजार एकतीस रुपये तीन हजार एकतीस रुपये साडेस रुपये बत्तीस रुपये उलटी पंचवीस रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये एकतीस रुपये साडे एकतीस रुपये बत्तीस रुपये साडे बत्तीस रुपये तेतीस रुपये साडे ते सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीस रुपये तीन हजार रुपये तीन हजार पन्नास रुपये तीन हजार पन्नास रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये शेट बत्तीस पन्नास रुपये तेहतीस रुपये साडे तेहतीस रुपये पंच्याहत्तर रुपये चौतीस रुपये साडे चौतीसशे रुपये साडे चौतीसशे रुपये पस्तीसशे रुपये हजार रुपये एकवीस रुपये रुपये साडे बावीस रुपये तेवीस चोवीस रुपये साडे चोवीस रुपये पंचवीस रुपये साडे पंचवीस चोवीस रुपये सत्तावीस रुपये रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपये साडे अठ्ठावीस रुपये बोला पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सत्तावीस रुपये तीन हजार रुपये सरपंच तीन हजार पन्नास रुपये एकतीस रुपये रुपये साडे चौतीसशे रुपये पस्तीस रुपये पस्तीस पन्नास रुपये छत्तीस रुपये साडे छत्तीसशे रुपये साडे साडेछत्तीस रुपये सदतीसशे रुपये सदतीसशे रुपये